थांब थांब गुड्डी थांब. सविता, तू तर म्हणस की शांताबाईची तब्येत लय खराब आहे, सिरियस आहे, मग तू कशी घरी आली?
थांबा ना हो बाबा, पहिले आईची गोष्ट ऐका ना. आई काय म्हणते तर. आई सांग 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 आई सांग.
का हो गुड्डी, तू तर म्हणस की मी लोणावळ्याला चालली, मी तर सगळं बाहेर सांगितलं माई बाई मैसून लोणावळ्याला गेली म्हणून, आणि घरी येऊन पाहतो तो माय बाई माय बाई माया चोरून आंब्याचा रस. रोशनीची बाबा हे आंबे माया सांगितलं तर तुम्ही आंबे नाही आणत, आणि मी कुठे गेली की चोरून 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 काही काही घेऊन येता आणि सुनीला खाऊ घालता, बायकोले ना खाऊ घालत असं. रोशनीचे बाबा तुमची नवई येऊन राहिली मले. सविता, त्याची नवई कायची आहे? तू जेवण आंब्याचा रस खाय, किती काय आंबे खाय, लय मोठे आंबे आणले ना 5 किलो.
आई खायत म्हणून नका ठेवू आई, आम्हाला हा आंब्याचा रस पचणार नाही, संडास लागून जाईन आम्हाला. काहून तुमची टोक लवकर लागते आई, लय अनुभवलं माय. आई बस तू, तुला ताट वाढायला लावतो, तू बी लय मोठा आंब्याचा रस खाय आई. चल बस बस बस.
अशा सुनू आहे रे, आम्ही नाही पाहिले, खोटं बोलणार आहे. सविता तू अशी करतो ते जाऊ दे. काय म्हणते शांताबाईची तब्येत? काय करता तुम्ही? लय खराब आहे शांताबाईची तब्येत, दुसऱ्या दवाखान्यात शिफ्ट केलं. पाय ना तुम्ही तर पाहिले नाही आले. माझ्यासमोर एवढं भांडण करते, एवढं बोलते चालते, तरी पण काय मी कामात पडली कधी शांताबाईच्या.
आई गुड्डीन मी आता येऊनच राहिलो होतो आई, कोणत्या दवाखान्यात आहे सांगतो. चला श्याम जेवण करा पहिले, रिकामा टाइमपास करू नका, तुम्हाला ड्युटीवर जायला लागते, मला घरातले काम आहेत. बसा बाबा जेवण घ्या करून पहिले.
बसा ना बसा ना, सून म्हणून राहिली ना, बाबा म्हणते जेवण करून घ्या, पण अशी कधी म्हणणार नाही. आई जेवण करा ना आई, तुम्ही आता थकले असाल दवाखान्यात थांबू थांबू, आंघोळ करा, हे करा ते करा. सासरा बरा चिकना चोपा राहते आणि सासू सासू तर तिच्या नाकाले डसते. सविता मनानं हात जोडा. जाय सविता, थांबतो मी जेवण करायचा, ये लवकर. येत नाही मी लवकर, घ्या खाऊन, काही ठेवू नका माझ्यासाठी, खाईन मी बाहेरचं, नाही तर मेसमध्ये जाईन जेवण करायला, नाहीतरी मग कोण काळजी करते घरांदी, मी तर शिल्लकची जा उबारी.
चला पोरी, दे एक पोळी दे मला, जेवण करू दे. चल आपण शांताबाईला पाहायला जाऊ. श्याम तू चल.
बाबा तुम्ही चल तेव्हा, गुड्डी मी येतो मागून.
गुड्डी लवकर इकडे ये.
येत नाही जेवण झाल्याशिवाय.
राहू दे गुड्डी, काही नांदी नको लागू, मॅट म्हणून सोडून दे.
नाही बाबा, तुम्ही असं करू करू डोक्षात घेतला आईले. अशा आईला हाई पावली. प्रत्येकाला मान भेटलाच पाहिजे घरांनी, एकाच्या भरोशावर कोणीच नाही नाचलं पाहिजे.
गुड्डी आली काय?
थांबा आली मी आता. आता चांगला दोन गोष्टी सुनावतो. हां म्हणजे खाता खाता चैनीत पडते सुनीले. पाहिजे गुड्डी, नाही तर मारापिटच करसान दोघी जणी. बाबा करा आपण जेवण, या बायकाची नांदी लागलं ना आपलं डोकं खराब होऊन जाईल.
कपडे नाही बरोबर ठेवले, कुठे ठेवले तर? आली काय गुड्डी?
आई कायची होय, जेवण करायला बसली तर तुमच्या पोटांनी खुपून राहिलं काय? हां कोण आवाज देऊन राहिला तुम्ही चार चार वेळा?
ओ चबरे, चबड चबड नको करू ना, पहिले मी सांगतो ते ऐक ना. कालच्या मग कपडे कुठे टाकले सांग लवकर, तारावरचे उडून गेले वाटते हवेंदी.
तुमचे कपडे मला नाही माहीत कुठे वळू घालता आणि कुठे नाही तर. चव्हाणा ढंगाचे धुत नाही, सगळं वास येते तुमच्या कपड्याचा.
हा पाय शिल्लकचं बोलू नको तू, तुले फक्त विचारलं नाही मग हे कपडे कुठे ठेवले साड्या. तुला एवढं पटत नसेल ना अलग राह तू, सोडून द्या मला दोघाईले.
नाही नाही दोघं नाही सोडत, तुम्हाला एकटीलाच सोडतं. बाबाले मीच वागवतो, तुम्हालाच नाही वागवत फक्त मी.
का कैदाशी मागच्या जन्मातले काय मग दुश्मनी नव्हती काय हो तू? हा सासऱ्याला वागवतो, सासूला नाही वागवत कोण? मग अंगाला काटे आहेत काय तुला? काटे रुततात काय?
अंगाले नाहीत काटे, तोंडात काटे तुमच्या. जरासं ढंगाचं बोलणं शिका तुम्ही, ढंगाचं बोलणं शिकायले चालले मला विचारायले कपडे कुठे आहेत कपडे कुठे आहेत, जसे की मी लखवारी यावं कपडेवर.
या श्यामनं का नाही तिच्या मायले बोलावतोच मी आता, मिटिंगच भरवतो तिच्या मायची. थांबवतो आता पाय अंग धुतो म्हणतो आणि शांताबाईच्या हाती जातो. बिचारी शांताबाई. सांग शांताबाई आता काय करू मी? चल सविता घरी गेली असेल, सविताच्याच घरी अंग तोंड धुतो मी आता, शांताबाईची साडी घालतो. सांग देवा, मया माझ्या घरात काहीच अस्तित्व राहिलं नाही. लोकांना वाटते की सून आली भल्लं सुख भेटीन, पण नाही, पहिले तरी लय सुखी होती मी. आता पाय पाय काय गती झाली माई आता. नवरा बी चिकना चोपडा, जिकडे फिसलला तिकडे फिसलते. देवा पोरगा म्हणा की पोरगी म्हणा की सून म्हणा की जवळ म्हणा, सगळे नशिबानं घ्या लागतात. मग नशीब पाय किती खराब आहे. मला अशीच कैदाशीन सून भेटा लागत होती देवा. सांगा.
सविता, सविता, थांब थांब. काय झालं सुषमा? आज तर तू मला लय खुश दिसून राहिली. लॉटरी लागली की काय? सविता, ते एकदम बरोबर ओळखलं. सविता, सविता, आज मी लय खुश आहो, खरंच लय खुश आहो मी आज. सांगशील बापा, कोण खुश असतं? सविता, तुला खोटं नाही सांगत, माहिती आहे मैसून इंटरव्ह्यू द्यायला गेलती. तुला सांगितलं होतं की नाही सांगितलं होतं काय माहीत, पण मैसून इंटरव्ह्यूने पास झाली, बालवाडीची मास्तरीन झाली, बालवाडीची मास्तरीन सविता. पण घे, बिचारे घरचे बी कामधंदे करते आणि आता ड्युटी बी करत जाईन. आजपासून ती ड्युटीवर चालली. पाय बंटीचं किती भाग्य, एवढी चांगली बायको भेटली. पण घे सविता, जे होते ते चांगलंच होते शेवटी. आपले कर्म चांगले तर आपला देव चांगलंच करते. सुषमा, मग तुला काय वाटते की मय कर्म खराब आहेत म्हणून मला सून अशी भेटली ओबड धोबड? आ खराब आहेत काय मय कर्म? पाहून घे ना, शांताबाई मरायला टेकली, दवाखान्यात कोणी आलं काय? मी रात्रभर होते शांताबाई जवळ. सांग मग कोणते कर्म खराब आहेत मय? सविता, तशी म्हणतो का तुला मी? तुला सांगून राहिली मी, जे भेटते आपल्याला ते कर्मानच भेटते आणि जे भोगा लागते आपल्याला ते मागच्या जन्माचं पाप भोगा लागते. सविता, काही ज्ञान शिकू नको मला. पाहिनं आणि मैसून पाय, माझ्या सुनीच्या पायी तर आंघोळ करायला मी आता शांताबाईच्या घरी चालली. कपडे फेकफाक केले माहिती ना कुकडे. तिने म्हटलं अलग राह, तर म्हणते सासरे माझ्यात घेतो म्हणते, तुम्ही एकट्याच अलग राहा म्हणते. माय काय बिचारी काय जीव घ्यायला आली काय काय माहीत माझ्या पोरानं, माया जीव घ्यायला आणली काय तर सून. सविता, तू टेन्शन नको घेऊ, ती गंमत करते ती सून, तू सिरियस घेत. अशी कोणती गंमत होय? पाहिनं मस्त आंब्याचा रस, मी घरी नव्हती तर मस्त जेवण करून राहिली आणि त्याच्यानी रोशनीचे बाबा बी सामील आणि माझ्यासाठी आंबे आणा आंबे आणा म्हणतो तर आंबे आणत नाहीत. आणि मी घराच्या बाहेर कुठे गेली की नवीन नवीन करून खाऊ घालतात. सांग, जाऊ दे, मी शिल्लकच्या घरांदी सुषमा. चल, शांताबाईच्या तिथं लागते मले. सविता, तू त्या मनाने भ्रम करतो, तुझी सून बी चांगली आहे. हे मोठं घर आवरलं, तू उठली सुटली चालली बाहेर, सुनेला हातभार नाही, काही नाही काही नाही. आजकालच्या सुनेले चपड चापड करून सगळे कामं करून घ्यायला लागतात. तुझे काम तसं नाही ना, म्हणून तुला असं भोगा लागते, नाही तर आमच्याच घरी पाय. चल, बबली ड्युटीवर जाईन ना आता. झाली माहिती माझ्या सुनीची ड्युटी चालू. नाही नाही, आता माझी सून ड्युटीवर गेली, माझ्या सुनीले मी सगळं आयतं करून देईन, आयतं ताट वाढून देत जाईन, तिले बी हरिकीन. आज तिच्या आई बाबा आता नेतील ना संध्याकाळी.
सांग देवा, एक बाई सुनीनं खुश आणि एक बाई सुनीच्या पै नाराज. कसा संसार असेल देवा, देवालेच माहीत. राजाजी कुठे गेले काही माहीत नाही. अरे हा, मीटिंगला जायलाच. बरं फोन बी नाही केला एखादा. थांब, मीच फोन करून पाहतो. अरे रिंग तर चालली पण राजाजी उचलून नाही राहिले. नाही नाही, मीटिंगमध्ये असतील, कल्ला करतील. आपच थोड्या वेळाने लावतात मग. सविता आहे काय घरी? हा हा, कोण कोण आहे? अरे सविता काकू, तुम्ही दवाखान्यात होत्या ना? सविता, मी दवाखान्यातच होती, तू गेली आणि कंपाऊंडर आला. सिरियस झाली म्हणे तब्येत, दुसऱ्या दवाखान्यात न्या म्हणे. शांताराम भाऊन मी दुसऱ्या दवाखान्यात नेलं मग तर ते आता सलाईन हे ते सगळं चालू आहे. मग सविता काकू कोण आल्या तुम्ही? मला म्हणतो कोण आली, मग पोटांनी पाहिजे नाही काय काही? हवेवर चालतो काय मी? आ सर अंगाचा वास झाला माझ्या दवाखान्यात राहू राहू. अंग नाही धुतलं ना तोंड नाही धुतलं अजून. तू तर एखादी डबा धाडून देते शांताराम भाऊजवळ. का हो, रिंकू गिंकूला फोन नाही केला काय? कोणीच नाही का दवाखान्यात थांबायले माझ्याशिवाय? हा सविता काकू, मी लावतो रिंकू ताईले फोन, मी घेतो बोलवून. तुम्हाला डबा देतो ना मग मी माझ्या घरून. कोण गुड्डीनं नाही दिला काय? ना नको काढू बाई तिचं, तू देशील तर दे, नाही तर चालली मी हॉटेलात जेवायले पैसे मागून शांताराम बोले. थांबा मी डबा आणतो. नाही माय, अंग नाही धुत मी कोणाच्या घरी. काय करतो, नानीच जाईन अंग धुवायले, तू शांताराम भाऊ येतील. पाहिलं ना माय, शांताराम भाऊच्या येईन बहीण अंग धुतलं तर. नाही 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 नाही, अंग नाही धुत माय बाई मी तिसा. शांताराम भाऊ काही बरा नाही माणूस. हे घे सविता काकू, बाबाचा आणि तुमचा डब्बा. पाय हो माय बाई, त्या तरी सफा करून ठेवला. माया सुनीला तर माई बोलची काळजी नाही हो सविता. आण दे शांताराम भाऊ, मी जेवण करतो एखाद्या हॉटेल आणते जाऊन दवाखान्यापाशी. पाहिजे काकू, नाही तर हॉटेल आणते बसताना गप्पा गोष्टी करत आणि माझ्या सासूले पायाने सापडणार कोणी, कधीच बसणार एखाद्या पलंगा गिलंगावर. आण दे तू. सविता काकू, आईची तब्येत चांगली आहे ना? हा सविता, येईन आता होशील त्या सासूले चांगला दवाखान्यात नेलं पैशावाल्याच्या. सविता, राजा आला नाही का घरी? सविता काकू, ती मीटिंगला जायला ना, त्यानं सांगितलं 8 दिवस येत नाही म्हणून. झोपीन नाही आज का माय? राजासाठी तर सगळे बिमारी आली शांताबाईले राजाच्यानं. राजा भांडला ना स्टेशनवर, माहीत नाही का तुले? तुले कसं माहीत? तुला सांगितलंच नाही कोण. मीटिंग फिटिंगले नाही गेला राजा. राजा गेला तर राणी संग चालले होते दोघं जण हिंडायले.
फिरायले. ते तर सगळा प्लॅन शांताबाईनं आम्ही फेल करून टाकला, म्हणून राजाची गाण डुकली. माहीत नाही काय तुले? म्हणजे राणीला घेऊन फिरायला चालली होती काय? मीटिंग नव्हती काय? कायची मीटिंग आणि फिटिंग? बहाणा सांगितलं त्यानं, हे शांताबाईला माहीत पडलं. मग शांताबाईनं त्याला बरोबर पकडलं. मग म्हणे गाडी फेल झाली आणि हे झालं आणि ते झालं, चाललो म्हणे घराच्या बाहेर, म्हणे मी येत नाही म्हणे घरी. सविता, त्याला राग करते तू. आता बाई मी सपा सपा सांगतो तुले, पाय तू काय आहे तो, तुझ्या जिंदगीचा प्रश्न आहे सविता. ह्या राणीनं केले का अजून गुण दाखवणं चालू? आता मी शांत झाली होती. बरं बरं, हे अवदसा माझ्या नवऱ्याचा पिछाच नाही सोडत वाटते नाही. बरं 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 सविता काकू, बरं झालं तुम्ही सांगितलं मला. हे फायदा उचलून राहिले माझ्या साध्या भोळ्यापणाचा. आता तुम्ही खबर दिली काकू, हे लय चांगलं केलं माझ्यासाठी. जा तुम्ही आता माझ्या सासूला डब्बा द्या, सासऱ्याला डब्बा द्या, तुम्ही जेवण करा आणि मी पाहतो काय आहे तर. जाऊ दे बाई, बरं सांगितलं सविताने. राणी, तर धरला का माझ्या नवऱ्याचा पिच्छा अजून? तुले चांगला हातपाय मोळा लागते वाटते एखाद्या दिवशी. आ आता मी बरी झाली होती, म्हटलं जाऊ द्या आता करू द्या येले सोबत सोबत, पण तू जास्त डोक्यावर बसून राहिली. बरं बरं, सविता म्हणतात मले. शांताराम भाऊ, शांताबाईने डोळे उघडले ना? शांती, काय झालं चिंट्याचे बाबा? कुठे आणलं मला तुम्ही? शांती, तू दवाखान्यात गेस ना? शांती, तुझी तब्येत खराब आहे, कर तू आराम कर. शांताबाई, पाहि ना किती सेवा करायली मी तुझी. माय बाई, सविता, काय झालं सविता मला? काही नाही शांती, तू माझ्या खोटी बोलली का नाही? वावराच्या रस्त्यानं चाललो होतो आपण, संडास आली संडास आली, देवानं तुले म्हणून धडा शिकवला शांती, म्हणून तू बिमार पडली. कर आराम करतो आता, हे खाऊन घे. सविताबाईनं काय आणलं तर दे सविताबाई तिले. पाहून घ्या मंडळी, मी लय चांगली आहे बरं. पा सगळ्याची सेवा करतो मी. आणि मै सून पाय कशी निघाली. थांबा थांबा, इकडे या, इकडे. एक काम करा तुम्ही, मै अर्जंट काम करा, माझ्या सुनीले दोन गोष्टी समजून सांगा, त्या सासूसोबत चांगली वागत जाय म्हणा. बस, खूप तुमचे धन्यवाद मानतो मग मी. चला मग आता मी इकडून गेल्यावर माझ्या सुनीने मग आरतीच ओवाळली पाहिजे, मग मी लय खुश होऊन जाईन. चला मग पाहू आपण नवीन विषय नवीन भागात. शांताबाईला बी होश आला आता. पा सविताची सेवा सक्सेस झाली. चला मग भेटू आपण नवीन भागात.